जालना येथील इंदेवाडी परिसरातील मातोश्री कॉलनीमधील सर्वसामान्य कुटुंबातील आदिनाथ शिवनाथ कैलकर या व्यक्तीने किराणा व्यवसायाला सुरुवात केली. किराणा व्यवसाय सुरुवात करून आपली उपजीविका भागवत असून माणूस म्हणून जगावं लागतं यासाठी या अवलियाने आपल्या किराणा दुकानासमोरील विद्युत पोलवरील मीटर बॉक्सवर पक्ष्यांसाठी उन्हाळ्यात अन्नधान्य तसेच पाण्याची सोय करून आपलं कर्तव्य रोज न चुकता करत आहे. या किराणा दुकान परिसरात कडक उन्हातही आज सर्वत्र पक्ष्यांचा किलबिलाट पाहावयास मिळत आहे. या परिसरातील नागरिक या ठिकाणी आल्यावर पक्ष्यांचा किलबिलाट पाहून प्रसन्न वाटतं. आज पक्षी नामशेष होत असताना आदिनाथ कैलकर यांनी हा उपक्रम राबवल्यामुळे त्यांची सर्वत्र चर्चा सुरू आहे. जीव लावला तर रानाचं पाखरू पण जवळ येतं या म्हणीप्रमाणे आदिनाथ कैलकर यांच्याजवळ चिमण्या येऊन बसतात. आदिनाथ कैलकर हे पक्ष्यांसाठी आज स्वखर्चाने दररोज न चुकता चारा पाण्याची व्यवस्था करतात. या परिसरात यापूर्वी चिमणी हा पक्षी दिसत नव्हता. आज या परिसरात मोठ्या संख्येने चिमणी तसेच अन्य पक्षीही यांनी केलेल्या चारा पाणी घेण्यासाठी त्यांच्या दुकानाजवळ येत आहेत. आदिनाथ कैलकर यांच्या दुकानात तसेच त्यांच्या हातावर सुद्धा या चिमण्या येऊन बसतात. त्यांनी केलेले हे पक्ष्यांसाठीचे काम कौतुकास्पद आहे. त्यांनी केलेली ही पक्षी वाचवा कृती आपणही करावी अशी PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज चॅनलही आपणास आवाहन करत आहे. पक्ष्यांना वाचवण्यासाठी सर्वांनी या दुकानदाराप्रमाणे त्यांनी केलेले कार्य पाहून आपणही करावे. उन्हाळ्यात खूप जास्त तापमान वाढत आहे. सर्वांनी पक्ष्यांसाठी चारा पाणी आपल्या घरावर घरासमोर ठेवून पक्ष्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करावा असे आवाहन आदिनाथ कैलकर यांनी केले आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
हा एक छोटासा उपक्रम पक्षासाठी चालू केलेला आहे, ह्याच्याबद्दल काय सांगताल तुम्ही माहिती?
आता सर आपण दररोज बघतोय पक्षी प्राणी हा दररोज पाण्यासाठी इकडे तिकडे भटकतात. सगळ्या प्राण्यांचं पाण्यामुळे जीव चालला आहे. त्या दररोज मी दररोज बघतोय तिथं पाणी पक्षी पाण्यासाठी भटकत होते. तर मी माझा एक उपक्रम असा गाजवला आहे. माझ्या दुकानासमोर एक बोर्ड आहे DPचा, त्याच्यावरती मी एक पाण्याचं जार आणि धान्य ते त्यांच्यासाठी ठेवलेले आहे आणि ते दररोज सकाळ संध्याकाळ तिथं धान्य व पाणी पिण्यासाठी येतात. त्यांची इथं चुळबुळ चालू असते, आवाज पक्ष्यांचा येत असतो. त्याच्यामुळे माझ्या ग्राहकांना पण त्याचा एक आकर्षक वाटतो आणि ग्राहक त्याच्याबद्दल मला तारीफ करतात. मी पण त्याला एवढं सांगतोय, तुम्ही पण एक असं तुमच्या गच्चीवर किंवा खिडकीवरती पाणी किंवा धान्य त्यांच्यासाठी ठेवा. हे असं एक मी माझ्याद्वारे एक मॅसेज दिलेला आहे सगळ्यांना. आणि
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आदिनाथ शिवनाथ केलकर. मी मातोश्री कॉलनीमध्ये इंदेवाडी पाणीटाकीजवळ राहतो आहे. एक मला एक एवढं सांगायची इच्छित आहात, जर तुम्ही पण सर्वांनी पाणी व धान्य पक्ष्यांसाठी आपल्या गॅलरीमध्ये ते ठेवा.